हाय, हॅलो, नमस्कार. मी अपूर्वा आणि स्वागत आहे तुमचं Apurvas Inspiring Stories या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण भेटतो रिअल लाईफ हिरोजला त्यांचा स्ट्रगल, सक्सेस आणि अचिव्हमेंट जाणून घेण्यासाठी. मंडळी, आकाशवाणी मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवर अनेक वर्ष निवेदक म्हणून काम केलेलं असल्यामुळे माझा आवाज हा तुमच्या सगळ्यांच्या परिचयाचा नक्कीच आहे. आता माझ्या या यूट्यूबच्या नवीन प्रवासाला सुद्धा 2 महिने पूर्ण झालेत. या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही सगळ्यांनी दिलेला उत्तम प्रतिसाद, अनेक शुभेच्छा यासाठी तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार. मित्रांनो, विचार करत असताना एक गोष्ट अशी मनात आली की साधारणपणे 1990-95 पर्यंतचा काळ असा होता की जेव्हा पुस्तकं सर्रास वाचली जायची. आत्मचरित्र असतील, कथा कादंबऱ्या असतील, ह्यांचं वाचन हे व्हायचं. आपल्या विचारावर, आपल्या मनावर, आपल्या आयुष्याला एक दिशा देण्यासाठी पुस्तकांचा मेजर असा रोल प्ले आपल्या आयुष्यात होताच. तेव्हाची सामाजिक परिस्थिती ही फार वेगळी होती. प्रत्येक क्षेत्रामध्ये समाजात आयडियलिझम अस्तित्वात होता. पण नंतर काय झालं की हळूहळू नवनवीन ट्रेंड येत गेले, मार्केट बदलत गेलं. 2020मध्ये तर कोरोना आला, लॉकडाऊन लागलं आणि आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याला एक मोठा टर्न आला. आता ह्या बदललेल्या काळानुसार, ह्या बदललेल्या ट्रेंडमध्ये एक गोष्ट बघायला मिळाली की सोशल मीडियाचा वापर हा प्रचंड वाढला. ऑनलाईन राहणं हे प्रमाण खूप जास्ती वाढलं. अर्थात ती काही काळाची गरजही होती. ई लर्निंग असेल, ई एज्युकेशन असेल, ई बुक्स असेल, हे प्रमाण खूप वाढलं. पण आता ह्याच ऑनलाईन, सतत ऑनलाईन राहण्याच्या एक सगळ्या चक्करमध्ये ना आणि फेमस होण्याच्या एका मानसिकतेमध्ये लोक वाटेल त्या लेवलला जाऊन कंटेंट बनवायला लागले, वाटेल त्या लेवलला जाऊन फेमस होण्यासाठी रील बनवायला लागले, लाईक, शेअर, सबस्क्रायबर्स वाढवायचं हे प्रमाण इतकं वाढायला लागलं की बेहिसाब. पण याच सगळ्या बदललेल्या ट्रेंडमध्ये आमच्या विचारांचं वेगळेपण जपण्यासाठी म्हणून ह्या सोशल मीडियाच्या युनिव्हर्सिटीमध्ये आम्ही Apurvas Inspiring Story नावाचं एक यूट्यूब चॅनल चालू केलं, जिथे आपण भेटतो रिअल लाईफ हिरोजला त्यांचा स्ट्रगल, सक्सेस आणि अचिव्हमेंट जाणून घेण्यासाठी. आता हे सगळं मी का केलं? कारण ह्या सगळ्या बदललेल्या ट्रेंडमध्ये एक गोष्ट अशी बघायला मिळाली की लोकांमध्ये ताणतणाव खूप वाढलाय आणि प्रत्येकाला असं वाटायला लागलंय की माझं दुःख खूप मोठं, दुसऱ्याचं दुःख खूप छोटं आहे, मला आलेलं फेल्युअरच खूप मोठं आहे, बाकीच्यांना सगळ्यांना सक्सेस मिळतंय, मीच एकटा फेल्युअरमध्ये आहे. पण असं नाहीये, कारण आम्ही स्वतः अशा लोकांना भेटलेलो आहोत की ज्यांनी अगदी शून्यातून स्वतःला एस्टॅब्लिश केलंय. फार कठीण असतं बरं का, पण इम्पॉसिबल नाही, because impossible ह्या वर्डमध्येच आहे I am possible. आणि हे करून दाखवणाऱ्या माणसांना एक प्लॅटफॉर्म हवा म्हणून मी हे चॅनल चालू केलं. आपण प्रत्येकजण आपल्या लाईफचे हिरो असतोच. फक्त काय होतं की आपण मोठे सेलिब्रिटी नाही होत किंवा आपण अशी काही अचिव्हमेंट जगाच्या नजरेत नसते, म्हणून आपल्याला कव्हर करायला कोणताही इन्फ्लुएन्सर येत नाही किंवा कोणता न्यूज चॅनल येत नाही.
पण अशा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि अशा लोकांना एक प्लॅटफॉर्म देण्यासाठी, त्यांना सोशल मीडियावर रेकग्निशन मिळवून देण्यासाठी म्हणूनच मी हे चॅनल चालू केलं. जर तुम्हाला ह्या चॅनलवर यायचं असेल, स्वतःच्या बिझनेसचं असेल, स्वतःचं असेल किंवा तुमच्या कुठल्याही अचिव्हमेंटचं प्रमोशन जर तुम्हाला करायचं असेल तर आम्ही आहोत. स्क्रीनवर तुम्हाला आमचे नंबर दिसत आहेत, आमचा ईमेल ID दिसतोय. तुम्ही आम्हाला कॉल, मेसेज, ईमेलद्वारे आम्हाला कनेक्ट होऊ शकता आणि तुमची स्टोरी, तुमच्या सक्सेसच्या स्टोरी किंवा फेल्युअरच्या स्टोरी, ज्याच्यामुळे बाकीचे अनेक जण इन्स्पायर होतील आणि त्यांच्या आयुष्यात ते आणखीन काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतील. तेव्हा जर तुम्हाला माझ्या ह्या चॅनलचा कंटेंट किंवा ह्या चॅनल चालू करण्यामागची माझी भावना जर का पटत असेल तर तुम्ही हे चॅनल आजच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करा. नमस्कार.